नमस्कार, आज आपण पाहणार आहोत जोडाक्षर वाचन कसं करावं. जोडाक्षरे, तर हा शब्द असा सुद्धा लिहिता येतो, जोडाक्षरे वाचन किंवा जोडाक्षरे वाचन. तर अशा प्रकारे आपण जोडाक्षरे पाहणार आहोत. सर्वांचं या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण खूप दिवसानंतर भेटतोय खरं तर, पण आता आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्युइटी येणार आहे आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ पण पाहायला मिळणार आहेत. चला तर मग मराठी वाचन कसं करावं यामध्ये आपण पाहत आहोत उपयुक्त. तर शब्द वाचताना एक पद्धत लक्षात ठेवायची आहे. जेव्हा आपण वाचन करत असतो ना, तेव्हा दोन शब्दामधील जे अंतर असतं ते आणि जो शब्दावरती वजन द्यायचं आहे तो असतो आपला जोड अक्षर. जोड अक्षर म्हणजे जोडलेले दोन शब्द. हा पहा, क आहे, कचा अर्धा भाग तला जोडलेला आहे. इथं पण सचा अर्धा भाग हा तला जोडलेला आहे. इथे पण स अर्धा तोडून आपण तला जोडलेला आहे आणि काना दिलेला आहे. म्हणजे ताचा जशाच तसा उच्चार करायचा आहे, अर्धा उच्चार फक्त स्टॉप करून दुसरा त्याला जोडायचा आहे. म्हणजे आपल्या बोलताना प्रोनाऊन्सिएशनमध्ये वजन द्यायचं आहे. पहा, उपयुक्त, क आणि त एकत्रच बोलायचं आहे, एकत्र वजन देऊन, म्हणजे उपयुक्त. रस्ता, स आणि ता, रस्ता आपण जोडलेलं आहे. र स ता असं नाही आपलं, र स ता सेपरेट जर असतं तर आपण सावकाश वाचलं असतं, परंतु आपण फास्ट वाचतोय आणि तिथे वजन देतोय, मेन म्हणजे प्रोनाऊन्सिएशन म्हणजे रस्ता. जोड शब्द, हा सुद्धा जोड शब्दच आहे. शिस्त, आरोग्य, मेडिक्लेम, मेडी मला एक मात्रा, डला दुसरी वेलांटी, क अर्धा जोडलेला तोडून लला जोडलेला एक मात्रा, क्ले म, मेडिक्लेम. त्यानंतर या बाजूला पहा, हस्तांदोलन, हस्तांदोलन, रस्सीखेच, रस्सीखेच, सला स जोडला आहे. हस्तांदोलन, इथे आ आहे, हस्तांदोलन, रस्सीखेच. टी व्ही, व नाही आहे इथे, फक्त टी व्ही नाही आहे किंवा टी ही नाही आहे, टी व्ही व आणि व हला जोडलेला आहे. म्हणजे इंग्लिशमधला जो व व्ही असतो या प्रकारे हा याचं जसं वाचन करतो तसं याचं वाचन आहे आपलं. त्यानंतर पहा, शब्द, ब अर्धा जोडलेला आहे. हा जो आपण ब काढतो तो हा ब पूर्ण न काढता अर्धा जोडून द ला जोडलेला आहे शब्द. आरोग्यदायी, शिल्पकला, लक्षात ठेवा, सला शला पहिली वेलांटी आहे, ल पला जोडलेला आहे, त्यामुळे क्षल्प, शिल्पकला. साहित्य, हा त जो आहे तो अर्धा तोडून या यला जोडलेला आहे, साहित्य. स्कूल म्हणजे मराठीमध्ये शाळा, सला अर्धा तोडून कला जोडलेला आहे पहिला उकार आणि ल, स्कूल. मार्केट हा सुद्धा जोडाक्षरामध्ये गणला जाऊ शकतो.
इयत्ता, इयत्ता शब्द आहे, परंतु आपण बोलताना येत्ता बोलतो, फक्त याचाच प्रोनाऊन्सिएशन होतो, उच्चार होतो, येत्ता, इयत्ता आहे. चप्पल, च प ल, आपण असं वाचन करत नाही, च प ल नाही, कारण पला प जोडलेला आहे, चप्पल, परंतु प वरती आपण भार देत आहोत, वजन देत आहोत बोलताना. डिझाईन्स, डी जा ई न स असं नाही बोलत आपण, डिझाईन्स न अर्धा स्टॉप करतो आपण आणि त्याला स जोडतो आहे. तर असं अशा प्रकारे जोडशब्द वाचणं खूप सोपं असतं. जोडाक्षरांचं वाचन ज्यांना येतं त्यांना मराठी भाषा लगेचच येऊ शकते. अतिशय सोपी सर्व भाषेमध्ये जर बघितलं तर मराठी भाषेत असते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे मी. हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.